हॅलो मैत्रिणींनो, तर Silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच नवीन ज्या सबस्क्रायबर ताई आहेत खास करून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी परत रिपीट बनवते, कारण हा व्हिडिओ याच्या आधी सुद्धा झालेला आहे, परंतु बऱ्याच ताई म्हणतात की व्हिडिओ सापडत नाही आणि नवीन जे सबस्क्रायबर ताई आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे खास करून. आणि जे आपल्या नवीन म्हणजे आधीचे सबस्क्रायबर ताई वगैरे आहेत ज्यांना आपलं Silai course हे चॅनल माहिती किंवा त्यांनी ते व्हिडिओ बघितलेले आहेत तर त्यांना ऑलरेडी माहिती आहे. तर मी आज कटोरी ब्लाऊजचं जे फॉर्म्युला आहे तर ते कॅल्क्युलेटनुसार कसं काढायचं आणि तो चार्ट सुद्धा पुन्हा देणार आहे. तर कशा पद्धतीने घ्यायचं, कमी जास्त जर तुम्हाला कटोरी एखाद्या ब्लाऊज एखाद्या साईजमध्ये घ्यायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला कमी जास्त साईज करायची असेल तर कमी जास्त कसं करायचं ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कुठे स्किप करायचा नाही, एंडिंग पर्यंत बघायचं आहे. तर अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला इथे माहिती देणार आहे. तर व्हिडिओ खास करून नवीन ताईंसाठी आहे, ज्यांना व्हिडिओ माहिती नाही किंवा सापडत नसेल तर त्यांच्यासाठी, कारण आता खूप सारे व्हिडिओ झालेले आहेत तर ते आधीचे व्हिडिओ सापडत नाही त्यांच्यासाठी हे खास करून आहे. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता सपोज मी उदाहरणार्थ इथे एक ब्लाऊज घेतलेला आहे, तर हा कटोरी ब्लाऊजचा आहे. ओके, तर कटोरी ब्लाऊजचा आहे, तर इथे तुम्हाला आता आपण नक्की कोणतं म्हणजे हे बघा इथून तर इथपर्यंत आहे, हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे ब्लाऊज आपण सर्वात पहिल्यांदा हुक लावून घेऊया. तर इथे मी दोन हुक लावून घेते आणि अशा पद्धतीने आपलं हे आपण कटोरी कुठून मोजतो शक्यतो तर हुक ज्या साईडने लावतो त्या साईडने आपण मोजत असतो इथे. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं, ही जी रुंदी असते इथून तर इथपर्यंत ही रुंदी आपल्याला किती घ्यायची ते समजत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, मी जो फॉर्म्युला शिकवणार आहे त्या फॉर्म्युलानुसार तुम्हाला वापर करायचा आहे आणि त्याच्यानुसार ही रुंदी तुम्हाला घ्यायची. आणि सपोज एखादा कस्टमर कसं तुम्ही जर बाहेरचे ब्लाऊज शिवत असतील, कस्टमरचे ब्लाऊज शिवत असतील तर अशा वेळेस सुद्धा तुम्हाला समजत नाही की कटोरी तुम्हाला किती इंचाची घ्यायची. कस्टमर काही वेळेस काय होतं की नाही माझी कटोरी मोठी होते तर थोडीशी तुम्ही छोटी करून द्या. तर अशा वेळेस आपल्याला छोटी कशी करायची ते तुम्हाला फॉर्म्युलामध्ये शिकवणारच आहे, तर त्याच्यानुसार तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. त्याच पद्धतीने जर तुम्हाला वाढवायची असेल तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला कसं त्याच्यामध्ये वापर करून आणि ती कटोरी मोठी करायची ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून जाईल. तर सर्वात पहिल्यांदा आपण चार्ट बघणार आहोत, फॉर्म्युला शिकून घेऊया आणि त्याच्यानंतर प्रत्येक साईजमध्ये कटोरी त्या म्हणजे फॉर्म्युलानुसार आपल्याला किती इंचाची कटोरी घ्यायची ते आपण बघूया.
तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जर तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघितला तर तुम्हाला ते व्यवस्थित क्लिअर समजणार नाही. आणि तसं तुम्हाला डिटेलमध्ये अजून व्हिडिओ आता तर मी तुम्हाला शिकवणारच आहे, परंतु आपल्या Silai course ह्या चॅनलवरती सुद्धा डिटेलमध्ये आपलं कटोरी ब्लाऊज चार्ट फॉर्म्युला सहित मी शिकवलेलं आहे, तर त्याच्यावरती सुद्धा बघा. तर चला इथे आपण आता बघूया चार्ट. तर सर्वात पहिल्यांदा फॉर्म्युला आपल्याला बघायचा आहे. आता इथे आपण सपोज एखादं 36 साईज घेऊया, तर ते ब्लाऊज असू द्या किंवा अंगावरचं माप असू द्या, ते कोणतं पण मेजरमेंट असू द्या, तुम्हाला हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. तर इथे बघू शकता हा मी 36 साईज घेतलेला आहे. आता हे आपलं 36 साईज आहे, तर 36चा फॉर्म्युला आपल्याला बघायचा आहे इथे. तर इथे मी फॉर्म्युला नाव लिहून देते. तर आता 36 भाग आपल्याला त्याला 6ने द्यायचा आहे. तर 36ला 6ने भाग दिल्यानंतर आपलं हे कॅल्क्युलेट, आता तुमच्याकडे सर्वांकडे आजकाल मोबाईल अवेलेबल असतो, तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला असं काढता येत नसेल तर तुम्हाला काय करायचं, कॅल्सी असेल तुमच्याकडे तर कॅल्सी वापरायचं आहे. आता इथे माझ्याकडे मोबाईल आहे, तर मोबाईलवरती आपल्याला काय करायचं, प्रत्येकाच्या ह्याच्यात कॅल्क्युलेट असतं, तर ते कॅल्क्युलेटर काढायचं आहे आणि ते ओपन करायचं आहे. बघा कॅल्क्युलेटरचं ॲप्लिकेशन होतं ते मी ओपन केलं आहे, सगळं बॅक मारून दिलेलं आहे. आता आपल्याला इथे काय करायचं, आपलं मेजरमेंट 36 आपल्याला कटोरीचा फॉर्म्युला वापरायचा, तर 36 भागिले 6, तर इथे बघू शकता 36 भागिले म्हणजे भागाकारचा आपल्या इथे चिन्ह येतो, भाग घ्यायचा आहे आणि 6 इथे किती आलेले आहे 6, तर अशा पद्धतीने आपलं किती आलेलं आहे 6 उत्तर आलेलं आहे. ओके, तर इथे आपण 6 घेतलं, तर आता हे 6 आलं, प्रत्येकाला असंच फॉर्म्युला वापरायचा आहे. आणि त्याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, या 6 मधून आपल्याला वजा अर्धा इंच करायचं आहे, कारण 36 साईज मध्ये 6 इंचाची कटोरी ही जास्त होते. ज्यावेळेस तुमचा चेस्ट चा उभार हा जास्त असेल त्यावेळेस तुम्हाला 6 घ्यायला काहीच हरकत नाही, परंतु आपण ह्या 6 मधून अर्धा इंच वजा करणार आहोत आणि वजा केल्यानंतर जे उत्तर येईल ते आपलं किती येणार आहे. तर मग आपल्याला काय करायचं, परत बॅक मारायचं, आपलं हे 6 लक्षात ठेवायचं आहे, बॅक मारायचं आहे. आता 6 मधून आपलं भाग दिल्यानंतर 6 उत्तर आलं होतं, तर ते 6 घ्यायचं आहे. 6 वजा आपल्याला अर्धा इंच करायचं, अर्धा इंच कसं घ्यायचं आपल्याला 0.5, तर किती उत्तर आलं आपलं 5.5. तर आपल्याला 5.5 इंचाची ही कटोरी घ्यायची. तर ती कटोरी आपल्याला कशी घ्यायची, ही कटोरी तसं आपण Paper cutting पण मी तुम्हाला सांगणारच आहे. तर ही कटोरी आता इथे मी हे आपलं जास्त मेजरमेंटचं Blouse आहे त्याच्यामुळे हे इथे जास्त आले, तर तुम्हाला ही रुंदी आहे तर ही अशा पद्धतीने इथपर्यंत 5.5 घ्यायची, म्हणजे Paper cutting मध्ये आपल्याला 5.5 ई घ्यायची. तर कशी घ्यायची ते सुद्धा मी फॉर्मेट तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगून देईल. ओके, तर आता हे झालं आपलं 36 साईजचं. आता फॉर एक्झाम्पल परत तुम्हाला एक देऊन देते मी. आता आपण इथे बॅक मारूया, तर इथे आपलं कमी साईजचं घेऊया, आपण 30 मेजरमेंट घेणार आहोत आता इथे.
तर आपण इथे एक लाईन ड्रॉ करून घेऊया. आता 30 मेजरमेंट घेणार आहोत आपण. 30 छातीचं मेजरमेंटसाठी आपण हा फॉर्म्युला बघत आहोत. तर 6नेच भाग द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 30 भागाकार 6 करायचं आहे. तर इथे उत्तर किती आलं, 5 इंच आलं आहे. तर इथे आपलं भाग दिल्यानंतर आपलं किती उत्तर आलं, 5 इंच आलं. ओके, तर 5 इंच आपल्याला लक्षात ठेवायचं. 5 इंचामधून आपल्याला वजा करायचं आहे अर्धा इंच. तर आपल्याला परत बॅक मारायचं आहे. 5 5 वजाचं चिन्ह घ्यायचं आहे. 0, सॉरी आपल्याला 0 घ्यायचं आहे आधी, तर ते आपण कट करणार आहोत. बॅक मारून घेते. 5 वजा आपल्याला किती 0.5 म्हणजे अर्धा इंच. तर आपली कटोरी ही किती आली आहे, 4.5 इंच. तर अशा पद्धतीने ही कटोरीचा आपला फॉर्म्युला झालेला आहे. तर प्रत्येक मेजरमेंटसाठी तुम्हाला हेच कटोरीचा फॉर्म्युला वापरायचा आहे. तर आपण सर्व साईजसाठी कटोरी किती इंचाची घ्यायला पाहिजे ते पण. आता सपोज तुमच्याकडे आता इथे मी 4.5 इंच घेतलं. ओके, जर तुमच्याकडे इथे 31 साईजचं मेजरमेंट असेल तर 31 साईजसाठी सुद्धा एक लाईनचा फरक पडतो. तर इथे मी तुम्हाला 31 साईजचं पण दाखवून देते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, 31 म्हणजे जे ऑड माप असतं त्याच्यासाठी तुम्हाला इथे मी सांगत आहे. तर त्याचं पण आपण भाग दिल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने 31 भागिले आपल्याला 6 करायचं आहे. तर इथे 5.1 येतं, 5.1. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामधून वजा आपल्याला परत 0.5 म्हणजे अर्धा इंच करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे इथे 5.1 वजा 0.5, तर किती आलं आपलं उत्तर इथे 4.6 म्हणजे 6 आलं. तर इथे काय करायचं, 6 फक्त एक लाईन वाढलेली आहे आपली. तर तुम्ही इथे 4.5 घेतलं तरी पण जे 30ला मेजरमेंट वापरलं तेच 31ला वापरलं तरी पण काहीच हरकत नाही. तर तुम्ही इथे 4.5चीच कटोरी घेतली तरी हरकत नाही, परंतु हे फॉर्म्युलानुसार फक्त एक लाईनने इतकं फारसा फरक पडत नाही. मग तुम्ही 30चं माप 31 साठी वापरून घेतलं तरीही चालेल. ओके, तर आता आपण इथे पूर्ण आपण इथे फॉर्म्युला शिकून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे काय करायचे, सर्व साईजनुसार इथे आपण कटोरी किती इंचाची येणार आहे ती आपण लिहून घेऊया. ओके, तर फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तुम्ही 40 साईजसाठी जरी वापरला तरी 6ने भाग द्यायचा, त्याच्यातून अर्धा इंच वजा करायचं, जे उत्तर येईल ते तुमचं ते साईजनुसार कटोरीचं आपलं मेजरमेंट प्रॉपर राहणार आहे. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता हा जो चार्ट आहे तो अपलोड केलेला आहे, परंतु याचा कार्डशीटचा पेपरचा जो कलर आहे तो पिंक कलरचा आहे, त्याच्यामुळे जे आपण इथे मी तुम्हाला कटोरीचं फॉर्म्युला सहित जे चार्ट दिलेलं आहे तर ते व्यवस्थित स्पष्ट दिसत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे येलो कार्डशीट पेपरवरती संपूर्ण आपले आपण फॉर्म्युला बघून घेतलेला आहे. तर आपण प्रत्येक छातीच्या मेजरमेंटनुसार इथे मी तुम्हाला कटोरीचं मेजरमेंट देणार आहे. तर तुम्ही हे जे मी आता लिहून देणार आहे ते त्याचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा मी त्याचा फोटो सुद्धा तुम्हाला म्हणजे अपलोड करेल, तर तुम्ही तो फोटोचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ओके, किंवा तुम्ही रिपीट सुद्धा आपल्या चॅनलवरती बघू शकता. आता इथे आपण 28 साईज बघूया इथे सर्वात पहिल्यांदा. तर 28 साईजसाठी तुम्हाला इथे कटोरी घ्यायची आहे, आपली फॉर्म्युला वापरून तुम्हाला काढायचं आहे. तर इथे मी फॉर्म्युला सहित काढूनच तुम्हाला इथे मी कटोरीचं मेजरमेंट देत आहे, तर तुम्ही डायरेक्ट याच्यावरनं घेतलं तरी पण काहीच हरकत नाही. तर इथे आपल्याला 4.2 येतं, कॅल्क्युलेटनुसार आपलं मेजरमेंट काढलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे 29. तर 29 साठी तुम्हाला इथे काय करायचं आहे, फक्त एक लाईनचा आपला प्रॉब्लेम येतो, 4.3 येणार आहे. तर तुम्ही 4.25 घेतलं म्हणजे 4.2 घेतलं तरी पण काहीच हरकत नाही. तर इथे आपण कॅल्क्युलेटनुसार काढलं तर आपलं किती येतं, 4.3 येतं. त्याच्यानंतर आपल्याला 30 साईज घ्यायची आहे. तर 30 साईजसाठी आपलं कॅल्क्युलेट आपण केलं होतं, ते हे बघा आपलं आधीचा पण चार्ट आहे, तर त्याच्यानुसार आपली 4.5 इंचाची कटोरी येणार आहे. आणि आपण फॉर्म्युला सुद्धा वापरलेला आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे 31 साईज. तर 31 साईज आपलं ऑड माप आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला पण मी सांगितलं होतं फक्त एक लाईनचा आपला फरक पडतो. तर 4.4.5 घेतलं तरी पण काहीच हरकत नाही, किंवा तुम्ही डायरेक्ट एक लाईनचं वाढवून घ्यायचं म्हणजे 4.6 इंचाची कटोरी घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला इथे घ्यायचे 32 साईज. तर 32 साईजसाठी आपली इथे 4.75 इंचाची कटोरी येणार आहे, म्हणजे 4.8 इंच, म्हणजे ती आहे 5 इंचाला 2 लाईन कमी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत इथे 34 साईज. तर 32 नंतर 33 येतं, ऑड मापाचं पण देऊन देते तुम्हाला मी. तर 33 मापासाठी तुम्हाला इथे घ्यायचं आहे. तुम्ही 32चंच मेजरमेंट इथे पण वापरलं तरी पण काहीच हरकत नाही, परंतु 33 साठी आपण इथे घेणार आहोत 5 इंचाची कटोरी घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर 34 मेजरमेंट येणार आहे. तर 34 साठी पण आपल्याला काय करायचं, 5.25 इंचाची कटोरी घ्यायची. तर म्हणजे कॅल्क्युलेटनुसार आपण जर काढलं तर इथे आपलं 5.2 येतं अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, 35 साईज घ्यायची आहे.
तर 35 साईजसाठी आपल्याला इथे सव्वा म्हणजे एक लाईन वाढते, फक्त 5.3 येतं. परंतु आपल्याला काय करायचं आहे इथे आपण एक लाईन म्हणजे एकच लाईनचा आपला फरक पडतो, तर 2च्या ऐवजी 3 येतं आपलं. ओके, 35 साईजमध्ये एखाद लाईनचा जिथे फरक पडतो ना आपला ऑड मापामध्ये, तर ते तुम्हाला तिथे जास्त कन्फ्युजन व्हायची गरज नाही. तुम्ही आधीच्या मापानुसार जरी ती कटोरीचं मेजरमेंट घेऊन घेतलं तरी पण काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर आपण इथे बघणार आहोत आता 36 साईज. तर 36 साईजमध्ये आपली 5.5 इंचाची कटोरी असणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत 37 साईजसाठी. तर 37 साईजसाठी आपल्याला 5.6 येणार आहे आपलं मेजरमेंट. 5.5 घेतलं तरी पण काहीच हरकत नाही, परंतु इथे आपलं ऑड माप आहे 37, त्याच्यामुळे आपल्याला 6 घ्यायचं आहे तिथे कॅल्क्युलेटनुसार म्हणजे फॉर्म्युलानुसार. त्याच्यानंतर 38 साईज बघायचं आहे आपल्याला. तर 38 साईजमध्ये तुम्हाला कटोरीचं मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे 5.75 इंच, म्हणजे 6 इंचाला 2 लाईन कमी, तर 5.8 येणार आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपलं येणार आहे इथे 39 मापासाठी, तर हे पण आपलं म्हणजे इथे आपण घेणार आहोत 39 साईजसाठी 6 इंचाची कटोरी तुम्हाला इथे घ्यायची आहे. म्हणजे ऑड मापासाठी सुद्धा मी तुम्हाला इथे व्यवस्थित ऍडजस्ट करून दिलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही इथे कटोरीचं मेजरमेंट घेऊ शकता. त्याच्यानंतर 40 साईजसाठी घ्यायची आपल्याला 6 इंचाची कटोरी इथे पण 40 साईजसाठी घ्यायची आहे. मी कॅल्क्युलेटनुसार आता बरेच वेळा मी 40 साईजचा, आता माझ्याकडे हे जे Blouse आहे हे पण 40 साईजचं आहे, परंतु याच्यात आपण कॅल्क्युलेटनुसार जर मेजरमेंट 40 साईजमध्ये घेतलं तर ते 6.2 येतं, परंतु मी याच्यामध्ये 6 इंचाचीच कटोरी घेतलेली आहे. तर काय करायचं आपल्याला, जर गिराईकचं जर जुनं Blouse असेल आणि त्याचं जर ब्लाऊजवरचं मेजरमेंट तुम्ही बघितलं की आम्हाला ही कटोरी परफेक्ट येते आणि इतकीच कटोरी घ्या, तर त्यावेळेस आपल्याला ते मोजून बघायचं आणि आपलं जो फॉर्म्युला आहे त्याच्यानुसार सुद्धा आपण कटोरी काढून बघायची. आणि त्यांना जर आपली जर कटोरीचं एखाद दोन लाईनचं जास्त मेजरमेंट येत असेल फॉर्म्युलानुसार आणि त्यांच्या जुन्या ब्लाऊजवरनं जर कटोरीचं मेजरमेंट हे कमी असेल एक दोन लाईनचं, तर तुम्हाला काय करायचं, किंवा अर्धा इंचाने लहान असेल तर तुम्हाला काय करायचं, त्यांच्या ब्लाऊजनुसारच तुम्हाला कटोरीचं मेजरमेंट घेऊन घ्यायचंय. ओके, जर वाढवायला सांगितलं तर आपल्याला वाढवायचंय, नाहीतर मग नाही वाढवायचं. आणि कमी येत असेल त्यांच्या ब्लाऊजवरनं तर ते तितकीच मेजरमेंट घ्यायची, कॅल्क्युलेटनुसार नाही घ्यायची, कारण गिऱ्हाईकच्या आवडीनुसार आपल्याला Blouse हे टीच करायला लागतात, त्याच्यामुळं आपण आपल्यानुसार पण सगळे बदल नाही करू शकत. ज्यावेळेस एखाद्या गिऱ्हाईकला डायरेक्ट आपल्याला सांगतात की तुम्ही तुमच्या याच्याने Blouse हे माझं परफेक्ट शिवून द्या, तर त्यावेळेस सगळं आपलं फॉर्म्युला सहित वापर करून आपल्याला Blouse स्टिच करायचे. तर इथे फॉर्म्युला साईज 40 साईजमध्ये तुम्हाला 6.2 येतं, परंतु बऱ्याच वेळा मी बरेच 40 साईजचे Blouse शिवलेले आहे, तर त्याच्यामध्ये मी 6 इंचाचीच कटोरी घेतलेली आहे. तर इथे तुम्ही 6 इंचाची सुद्धा कटोरी वापरू शकता किंवा तुम्ही 6.25ची सुद्धा इथे घेऊ शकता. 2 लाईनचं किंवा 1 लाईनचं इतकं फारसं फरक पडत नाही. त्याच्यानंतर आपण इथे बघणार आहोत आता 41 साईज. तर 41 साईज मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इथे हे आपलं ऑड माप आहे, तर इथे 3 2 ऐवजी 3 येणार आहे, 6.3. तर तुम्ही इथे पण 41 साईज मध्ये तुम्ही 6.25ची कटोरी घेतली तरी पण काहीच हरकत नाही, किंवा 6 इंचाची शक्यतो तुम्ही 39 त्याच्यानंतर तुम्ही 40 आणि 41 साईज मध्ये 6 इंचाची कटोरी घ्या, अगदी परफेक्ट येते आणि शेप पण व्यवस्थित येतो. त्याच्यानंतर पुढे घेणार आहोत आपण 42 साईज. तर 42 साईज मध्ये आपण किती इंचाची कटोरी घेणार आहोत, तर डायरेक्ट आपली 6.5 इंचाची कटोरी येणार आहे याच्यामध्ये फॉर्म्युला साईज. 43 आपण 44 साईज पर्यंतच बघणार आहोत. त्याच्या पुढे जर आलं तर तुम्हाला काय करायचं आहे, 44च्या पुढे जर मेजरमेंट तुमच्याकडे आलं समजा बाय चान्स, शक्यतो जास्त करून येत नाही, परंतु आलंच तर तुम्हाला 6.75 किंवा 7, 7च्या पुढे तुम्हाला कटोरी ही घ्यायचीच नाही, शक्यतो 6.5 पर्यंत सफिशियंट होते, 6.75 पर्यंत. ओके, तर इथे आपलं 43 साईज मध्ये तुम्हाला इथे काय करायचंय, 6.5 इंचाची तुम्हाला इथे म्हणजे कटोरी घ्यायची आहे. इथे आपलं कॅल्क्युलेटनुसार आपलं 6.6 येतं, परंतु इथे आपण 6.5 लिहून देते मी कॅल्क्युलेटनुसार, परंतु तुम्हाला 6.5 घ्यायची आहे. त्याच्यानंतर 44 साईज आपण घेणार आहोत. तर 44 साईज मध्ये 6.75 इंचाची आपल्याला इथे कटोरी घ्यायची आहे. तर इथे पण मी तुम्हाला जुनं चार्ट दिलेलंच आहे, त्याच्यामध्ये पण काढलेलंच आहे. त्याच्यामध्ये ऑड मापासाठी मी आधीचा जो मेजरमेंट असेल किंवा आधीचा जो छातीचा मेजरमेंट असेल त्याच्यानुसार कटोरीचं मेजरमेंट दिलेलं आहे. तर ते कसं बदल करायचं ते तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे. तर इथे आपण छातीचं मेजरमेंट वरती नाव लिहून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याच्यानंतर इथे आपलं हे कटोरी रुंदी तुम्ही घेऊ शकता इथे. तर याचं तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे. प्रत्येक मेजरमेंटचं मी इथे लिहून दिलेलं आहे, त्याच्यानुसार तुम्ही हे मेजरमेंट घेऊ शकता.
तर इथे आपण आता हे नुसतं कटोरीचं चार्ट बघितलेलं आहे. तर हे कुठं ज्यावेळेस Paper cutting करतो आपण त्यावेळेस तुम्हाला याचा वापर कुठं करायचे ते मी तुम्हाला ज्यावेळेस कटोरीचं Paper cutting आपण बघणार त्यावेळेस मी तुम्हाला हे अगदी डिटेलमध्ये अजून क्लिअर समजावून सांगणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये सांगण्यासाठी ते जास्त कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त आज चार्ट बघायचा आहे आणि जो आपला फॉर्म्युला दिलेला आहे तर तो फॉर्म्युला बघायचा आहे. ओके, तर हे आपण इथे अर्धवट लिहिलेलं आहे ते आपण बॅक साईडला घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला एकच वापरायचा आहे. इथे सपोज तुमच्याकडे 46 कटोरी साईजचं मेजरमेंटचं ब्लाऊज शिवायचं आहे, तुम्हाला Paper cutting करायचं आहे तरी सुद्धा तुम्हाला हा फॉर्म्युला वापरायचा आहे. ओके, परंतु तुम्हाला मी सांगितले 7 इंचाच्या वरती तुम्हाला कटोरीचं मेजरमेंट हे घ्यायचं नाहीये. तर तुमचं आजचं मी तुम्हाला जे कटोरीचं रुंदीचं चार्ट दिलेलं आहे तर ते तुम्हाला क्लिअर झालं असेल, म्हणजे तुम्हाला समजलं असेल. काही शंका असतील तर परत तुम्ही विचारू शकता. तर इथे तुम्हाला फर्मा म्हणून मी कटोरीचं ब्लाऊज सुद्धा घेतलेलं आहे आणि ही रुंदी सुद्धा सांगितलेली आहे इथे. तर जसं की टेपमध्ये पण मी तुम्हाला आधी लावून दाखवलेले अशी ही रुंदी आपल्याला घ्यायची. ते 40 साईजचं आहे, ते इथे 6 इंचाची कटोरी ही मी तयार घेतलेली आहे, तर त्याच्यानुसार तुम्हाला ही रुंदी घ्यायची. तर आजच्यासाठी इतकंच, परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. आणि हा जो मी चार्ट दिलेला आहे तर हा चार्ट आहे, तुम्ही तो स्क्रीनशॉट काढून ठेवा.
तर अशा पद्धतीने आपण इथे जे कटोरीचा फॉर्म्युला आहे तो कशा पद्धतीने काढायचा चार्ट सुद्धा तुम्हाला इथे मी दिलेला आहे. तर त्याच्यानुसार तुम्हाला इथे त्या चार्टचा वापर करून तुम्हाला कटोरीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, काही त्याच्यामध्ये शंका असेल तर परत तुम्ही विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.